मराठा आंदोलक Manoj Jarange यांच्या अंतरवाली सराटी येथील घराची टेहळणी ड्रोनद्वारे होत असल्याची जेव्हा चर्चा विधानसभेत झाली आणि मग त्यानंतर मात्र मंत्री shambhuraj desai यांनी Manoj Jarange यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आल्याची माहिती विधानसभेत दिली. नेमकं shambhuraj desai काय म्हणाले पाहुयात हा व्हिडिओ.
परवाच्या दिवशी राज्याचे माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणाचे आंदोलन करते श्री मनोज पाटील जरांगे यांच्या वरती या ठिकाणी ड्रोन या ठिकाणी तिथं पाहणी झाली आणि त्या संदर्भातली चौकशी तातडीने केली पाहिजे आणि मनोज पाटील जरांगे यांच्या सुरक्षेच्या बाबतीतला मुद्दा माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांनी उपस्थित केलेला होता.
लेईंग नंतर, लेईंग नंतर निवेदन 47.
मी त्यावेळी सांगितलेलं होतं की पोलीस अधीक्षकांच्याकडनं या बाबतीतली सविस्तर माहिती, सविस्तर अहवाल मागवला जाईल आणि त्या अनुषंगाने सभागृहाला अवगत केलं जाईल. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्यावेळी अशा पद्धतीचं रात्री पहाटे 2:30च्या दरम्यान अशा पद्धतीनं ड्रोनचं त्या ठिकाणी सर्वेक्षण होतं, हे कळाल्यानंतर आपलं पोलीस पथक त्या ठिकाणी गेलं होतं, परंतु त्या शिवारामध्ये रात्रीच्या वेळी पाहिल्यानंतर सुद्धा उशीर झाला, कारण जेव्हा समजलं त्याच्यानंतर पोलीस गेले, पण त्यावेळी तिथं कुठं आपल्याला ड्रोन आढळून आले नाहीत. तरी सुद्धा पोलीस अधीक्षक जालना यांनी 3 स्वतंत्र पथकं याच्यासाठी स्थापन केलेली आहेत आणि तिथलं म्हणजे सगळं मोबाईल रेकॉर्ड्स किंवा काय कशा पद्धतीनं त्या परिसरामध्ये जर असं काही संशयास्पद असेल तर त्याचं 3 स्वतंत्र पथकामार्फत चौकशी सुरू आहे. आणि सन्माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांना 1+1 सशस्त्र पोलीस अंमलदार सुरक्षेकरता त्यांच्या या ठिकाणी नेमण्यात आलेला आहे आणि त्यांना 1+3 सशस्त्र पोलीस अंमलदार वाहनांसाठी देखील पुरवण्यात आलेला आहे.
एकूणच आपल्या सर्वांना माहीतच आहे की आंतरवाली सराटीमध्ये Manoj Jarange तेथील सरपंचांच्या घरात राहत होते. काही दिवसांपूर्वी या घराची ड्रोनद्वारे टेहळणी करण्यात आल्याची चर्चा झाली. नंतर पोलीस अधीक्षकांनी याची माहिती घेतली, चौकशी केली आणि एक अहवाल सादर केला. आंतरवाली सराटीत Manoj Jarange मुक्कामी आहेत आणि त्यांच्या घराची किंवा ते जे आंदोलन स्थळ आहे त्याची टेहळणी ड्रोनद्वारे होत असल्याची माहिती विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत मांडली. अर्थात त्यानंतर Manoj Jarange यांच्या सुरक्षिततेविषयी चर्चा झाली आणि आज मंत्री shambhuraj desai यांनी Manoj Jarange यांच्या सुरक्षेत वाढ झाल्याचं सांगितलं.
त्यांना 4 शस्त्रधारी Police आणि एक पोलीस Van त्यांच्या संरक्षणासाठी तैनात करण्यात येत असल्याचं shambhuraj desai यांनी म्हटलं. काही दिवसांपूर्वी Manoj Jarange यांच्या घराची आणि त्यांच्या आंदोलन स्थळाची ड्रोनद्वारे रेकी होत असल्याचं किंवा टेहळणी होत असल्याची माहिती प्रत्यक्ष मंत्र्यांना देखील मिळाली होती आणि म्हणून त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला होता. काही मनोज जरांगेंचे कार्यकर्ते यांनी Manoj Jarange यांना Z+ सुरक्षा दर्जाची मागणी केली होती, ती मिळावी यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन देखील करण्यात आलं होतं. त्यावर Manoj Jarange यांनी प्रतिक्रिया देखील दिली होती की मला काही फरक पडत नाही, ड्रोनद्वारे टेहळणी करा नाहीतर काहीही करा, मी माझ्या मागणीवरून हटणार नाही आणि जर तो माझ्या टप्प्यात आला तर तो ड्रोन मी एका गोट्यात पाडीन, असं देखील Manoj Jarange यांनी म्हटलं होतं. त्यानंतर या गोष्टीवर चर्चा झाली आणि आज अखेर shambhuraj desai यांनी विधानसभेमध्ये ही माहिती दिली की Manoj Jarange यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे, त्यांच्यासाठी 4 शस्त्रधारी Police आणि एक पोलीस Van तैनात करण्यात येणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.